नमस्कार, स्वरदाच्या दुनियेमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत की एका रागातून दुसऱ्या रागात अतिशय सोप्या पद्धतीने कसं जावं. तसं म्हणायला गेलं तर परीक्षेमध्ये किंवा रंगमंचावर सादरीकरण करत असताना आपल्याला कधीतरी ही अडचण येऊ शकते. प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या, संगीताचं प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या मुलांना तर ही अडचण वारंवार येते. एक राग म्हणत असताना तो झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या रागात शिरताना कधीकधी स्वर कळत नाहीत किंवा पटकन त्या रागाचं स्वरूप डोक्यामध्ये येत नाही. मग अशावेळी काय करावं? याच विषयावर हा व्हिडिओ आहे, नक्की बघा, तुम्हालाही याचा नक्की उपयोग होईल. पण सर्वप्रथम आपण बघूया की सप्तकामध्ये जे 12 स्वर असतात ते कशा पद्धतीचे असतात आणि मग त्यानंतर आपण बघणार आहोत एका रागातून दुसऱ्या रागात कसं जाता येतं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 7 स्वर शुद्ध असतात, यातले 4 स्वर कोमल होतात, ते म्हणजे रे, ग, ध आणि नी. एक स्वर तीव्र होतो तो म्हणजे म. म्हणजे 7 अधिक 4 अधिक 1 असं मिळून 12 स्वरांचं एक सप्तक होतं. अशी 3 सप्तकं असतात, मंद्र सप्तक, मध्य सप्तक आणि तार सप्तक. सर्वप्रथम आपण हे 12 स्वर बघूया, कारण या 12 स्वरांमधलेच विविध जे समूह, स्वरांचे समूह तयार केले जातात त्यातूनच रागनिर्मिती होत असते. या 12 स्वरांमधूनच रागनिर्मिती होत असते. तर बघूया हे 12 स्वर. सा, सा रे, शुद्ध रे, सा रे, कोमल रे, सा रे ग, शुद्ध ग, सा रे ग, कोमल ग, सा रे ग म, शुद्ध म, सा रे ग म, तीव्र म, सा रे ग म प ध, शुद्ध ध, प ध, कोमल ध, प ध नी, शुद्ध नी, प ध नी सा, अशा पद्धतीने हे 12 स्वरांचं आपण सप्तक बघितलं. रागाची व्याख्या काय केली आहे? मनोरंजन आणि रस निर्माण करणाऱ्या खास नियमबद्ध स्वरांना राग असं म्हणतात. म्हणजेच रागात काही स्वरसंगती, रागाचं चलन, रागाचे वादी संवादी आणि रागातले आरोह अवरोहामधले स्वर या सगळ्यातून रागनिर्मिती होते आणि रागाच्या नियमानुसार आपल्याला रागाचं गायन करावं लागतं. तर आता एका रागातून दुसऱ्या रागामध्ये जाण्यासाठी काय सोपी पद्धत आहे जी मी सुद्धा शिकली आहे, ती मी तुमच्याशी शेअर करते. आपल्याला माहिती आहे भूप आणि दुर्गा हे दोन राग आपण जर घेतले तर भूप रागामध्ये म आणि नी नाही आहे आणि दुर्गामध्ये ग आणि नी नाही आहे. आणि मग परीक्षेमध्ये किंवा इतर ठिकाणी जेव्हा एका रागातून दुसऱ्या रागात आपल्याला शिरायचं असतं, अशा वेळी काय करायचं? पहिला मी भूप म्हणते. आता मला जर भूप म्हणायचं आहे तर समजा माझ्या डोक्यात अजिबात स्वर येत नाही आहेत, तर अशा वेळी मी जी भूप रागाची बंदिश आहे, भूप रागामधली जी तुम्हाला चीज शिकवली आहे ती सर्वप्रथम आपल्या डोक्यामध्ये किंवा आणा आणि ती गुणगुणा. आता ही जी बंदिश आहे ना, ही जेव्हा तुमच्या डोक्यामध्ये येईल तेव्हा त्याचा आकार म्हणा, म्हणजे ती आकारात म्हणा. श्याम खेलत वृज गोपीन संग में, अशी बंदिश आहे. तर ती त्याचा जो आकार आहे ती पूर्ण बंदिश किंवा त्याच्या पहिल्या दोन ओळी तुम्ही हळूहळू आकारात म्हणा. आ आ सा ध प ग रे सा रे ग ध प सा रे ग प ध सा ध प ग रे सा. अशा प्रकारे रागाचं संपूर्ण स्वरूप तुमच्या डोक्यामध्ये येईल आणि मग तुम्ही राग गायनाला सुरुवात करू शकाल. पण ह्या रागानंतर लगेचच मला जर दुर्गा म्हणायचं आहे तर मग दुर्गा रागातली बंदिश मला थोडीशी डोक्यात आणायला लागेल. आ आ सुखद सुमंगल ध्यान प्रभु का आ. सा रे म प ध सा ध प म रे म प ध म प ध म रे सा रे ध सा. अशा प्रकारे बंदिश जर आकारात हळूहळू म्हणजे संथलयीत म्हटली तर रागाचं स्वरूप जे आहे ते आपसुकच आपल्या डोक्यामध्ये येऊ शकतं. आता ह्याच्यानंतर समजा मला एखादा कोमल स्वराचा राग म्हणायचा आहे लगेच, समजा भैरव म्हणायचा आहे. आ आ आ आ आ ग म रे ध रे ध सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म प ग म रे रे ग म प ग म रे सा. तर हे मी अगदी प्राथमिक शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही अतिशय सोपी अशी पद्धत सांगितली. अर्थातच पुढे पुढे जसजसं तुम्ही शिकत जाल आणि 4-5 वर्षाच्या शिक्षणानंतर आपसुकच एका रागातून दुसऱ्या रागात तुम्हाला सहज जाता येईल. आणि एवढंच सांगेन की जितका तुम्ही रियाज जास्त कराल किंवा रागातल्या स्वरांचा आणि तुमचा सहवास जितका जास्त असेल तितकं एका रागातून दुसऱ्या रागात तुम्हाला जाणं हे अधिक सोपं असेल. त्यामुळे पण प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खास ही सोपी पद्धत आज मी इथे तुम्हाला सांगितली. नक्की तुम्हाला याचा उपयोग होईल असं मला वाटतं. असेच छान छान माहितीपूर्ण संगीत विषयक व्हिडिओ बघण्यासाठी आणि ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव तुम्हाला माहिती आहे, Swarada chi Duniya. आणि नक्की कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.